अहो काय अक्कल विक्कल आहे की नाही तुम्हाला? घाबरले ना मी.
हॅलो गाईज, कसे आहात? होप मजेत असाल. तर भरपूर दिवस झाला आपण कॉमेडी व्हिडिओ घेऊन नव्हतो आलो किंवा Prank घेऊन नव्हतो आलो. तर आज आपण कॉमेडी व्हिडिओ घेऊन आलोय. थोडासा डोक्यात आलं होतं ते हच्छी शिंकाईचा Prank घेऊन आलोय. तर पोरांवरती, दीक्षावरती, सगळ्यांवरती मस्त झालेला आहे. होप तुम्हाला आवडेल. नक्कीच कमेंटमध्ये सांगा कसा वाटला व्हिडिओ. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन जावा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणे की पुढचा व्हिडिओ आला की तुम्हाला नोटिफिकेशन पडेल. तर चला बघूया व्हिडिओ. झाला पाहिजे पण. अच्छे
असलं काय शिंकले हो? हा, स्वयंपाक करते मी, तुम्ही असं कसं शिंकले इथे?
सर्दी झाली.
नाकावर हात ठेवायचा.
बर बर ठीक आहे. अच्छे
अहो काय अक्कल विक्कल आहे की नाही तुम्हाला? घाबरले ना मी.
आले,
एवढं कसं जोरात शिंकता हो तुम्ही?
सर्दी झाली म्हणलं ना तुला.
मग आता शेंबूड आमच्या अंगावर उडवतो काय?
सर्दी झाली, हात लावून तर शिंकलं होतं आत्ता.
काय लहान बाळ आहे का असं शिंकायला?
पण हात लावून शिंकलं होतं ना आत्ता मी.
आता जर परत शिंकले ना मग सांगते तुम्हाला.
अच्छे
तुम्ही मुद्दाम करताय का हो?
काय सर्दी झाली म्हणतोय तर काय एडी विडी करणार तू?
तुम्हाला बरं लय शिंकायला येते आज. एवढं शेंबूड उडायला लागले, मुद्दाम करताय वाटतं.
मुद्दाम कशाला? काय मुद्दाम नाकात ना शेंबूड पडतोय ना.
आणि ते काय लावलंय कॅमेरा? Prank चालू आहे वाटतं तुमचा.
कुठं लावलंय कॅमेरा?
असला Prank असतो? खरंच शेंबूड उडवत होते काय?
कोण Prank करतय? मग खरंच सर्दी झाली म्हणल्यावर खरंच करणार ना.
मोबाईल बघितला त्याने, अवघड झालं. मगाशी ठेवलं होतं मी ते झाडाच्या इथं लपून, पण आता थोडासा बाहेर आला त्याच्यामुळे हे गेलं. थांबा हिची माझी सर्दी आली मला. मग एक काम करू, चल तुला कळलं आता तू काहीतरी करत होता म्हणून, तर पोरांवर करू आपण. ये तू फक्त कॅमेरा धर, दिसून नको देऊ, मी माझ्या पद्धतीने करतो बरोबर. काय रिॲक्शन घेऊ फक्त पोरांची.
आता मी एवढा ओरडले त्यांना कळलं असेल.
नाही त्यांना कुठे ते त्यांचे धुंदे ते सर्दी झाली दाखवतो मी, थोडी बाटली दाखवणार त्यांना मी पण. चल तर आता हिला तर मी पकडी गेलोय, माझा कॅमेरा थोडा दिसला त्यामुळे थोडासा लफडा झाला, जाऊ द्या काय प्रॉब्लेम नाही. पण आता घरात पोरं खेळतात आहेत, म्हणजे आरुष, आर्यन, ती चिकी वगैरे, आर्यन वगैरे पण आहे, तर ह्यांच्यावर आपण करूया, बघू ह्यांच्यावर ट्राय होतंय का. एवढंच की ह्यांना ते आता ते पंप दिसला नाही पाहिजे, कारण की त्यांना पण आता घरामध्ये असं दाखवलं की शिंकतोय आणि ही बडबड करते असं दाखवतो. तर चला बघूया आपण आता ह्यांच्यावर पण करूया, ह्यांची पण रिॲक्शन बघूया. चला दाखवतो तुम्हाला.
थोडस कळतंय, दिसतंय ना.
काय चाललंय अवनी? काय चाललंय? काकराचं कसलं पोत? ओवी कुठे गेली? ओवी राग आला ओवीला. ओवी बर बर. होय. अच्छा काय आलं? काय आलं? उडला का तुझ्या अंगावर? उडला? हा का? सर्दी झाली रे आरुष. अच्छे. बाहेर लय कालवा चाललाय, मला आवनी सोबत करायचं, आवनीची रिएक्शन बघायची. तर मी आता आवनीला काहीतरी बहाणा सांगून इथे घेऊन येतो आणि तिच्या मागणं हे करतो. तू इकडनं मागणं करा व्हिडिओ, मी तिला तिथं बसवतो. का बोलवतो, थांब मी तिला कसं करू, तिला इथं बोलवतो. ए, आवनी इकडे, आवनी
No, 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 no.
अच्छे. हा? चुकलं?
थुकली.
अगं मला हे झालं का, सर्दी झाली.
शेंबूड टाकलं पप्पांनी.
<laughs>
छी.
बाहेर चला का? बाहेर चला, बाहेर कुठं चला, बाहेर चला. आता परत एकदा करतो तिच्या.
परत एकदा, परत एकदा बोलवा ना तिला.
अवनी, ए अवनी, काय झालं? कोण? अगं मला सर्दी झाली. तुला सर्दी नाही का होत? सांग बरं मला. नाही होत? अशी काल कान पाणी देऊ का? एक सर्दी झाली म्हणलं ना, मला दवाखान्यात जायचंय.
हे तर भलतच बोलती ही. असं नाही बोलायचं.
सर्दी झाली ना मला.
सर्दी झाली बाळा.
पेप्सी नाही खायची, पेप्सी मी नाहीच खात, तरी सुद्धा मला सर्दी झाली पावसात भिजून.
मग पावसात नाही भिजायचं आहे ना.
पावसात तू भिजती ना? तू भिजती ना पावसात? हा हा का? हे छे! परत कशाला? तसं नाही शिकाय, फुकायला येत नाही, ते आतून येत सर्दी.
तू कमा.
असं नाही का आपण म्हणतो?
तुला कसं यायचं? तुला कसं शेंबूड यायचं?
कसं येतं तुला?
तुला यायची नाही सर्दी, नाक गळायचं ना तुझं.
हा? अच्छे! काय होतंय? ही सर्दीच आहे ना? सर्दी झाली ना? हा, तुझ्या अंगावर उडलंय का बघू. शी शी
शी, खेळू नका हिच्यासोबत. शी
शी
शी, शेंबूड शिंकलं पप्पांनी.
शी, चिडली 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 चिडली. अच्छे! हा, आरुषनी मगाशी बघितला होता पंप, म्हणून यांच्यावर नाही करत आहे. तिला समजत नाही त्यामुळे तिच्यावर करते. ओवी पाहिजे होती, ओवी. हा हा, इकडे इकडे इकडे. यांच्या अंगावर शिंकू का?
अवनी.
हा, कुणाच्या? यू, पाल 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 पाल. अच्छे! शी शी पाल शी. अच्छे हशी हशी.
हशी.
नका हो, बस झालं, बस झालं.
हशी. हशी.
बस झालं. ओवी आली, ओवी. ओवी आली.
ए थांबे, काय म्हणली? काय आलं? शिका नका. काय शिका नका? ई, ओवी आली, ओवी आली, ओवी आली. ए, थांबा. हे आबा, चला चला चला. पाटी पेन्सिल आणली का? अभ्यास करणार आहे का तू? बर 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 बर. अगं मला ना सर्दी झाली आहे मला. तू काय सर्दी कशी येते दाखव बरं तुम्हाला. कशी येते सर्दी? तसं नाही, मग असं असं नाक आपलं शिंकायला कसं येतं?
शिंका शिंका.
कसं तुझा पप्पा कसा मेंढरा म्हणजे पप्पा कसा शिंकतो तुझा मला माहिती आहे. हा, पाल आली पाल. हश! उडलं उडलं तुझ्या अंगावर. ओवी ओवी ओवी, ए ओवी इकडे ना. अगं रुमाल धर, रुमाल. अगं तुझी पाटी, ए पाटी तुझी. ए साडा साडा साडा, मी घेऊ, सोड, मी घेऊ. इकडे इकडे बाळा, इकडे. अरे इकडे ना. अगं तुला रुमाल देतो ना तू पुसायला. तुझ्या अंगावर उडलं ना, उडलं ना तुझ्या अंगावरती? हा ए हिला कुठं उडलं बघू. अरे सॉरी हा, सगळं शेंबूड उडला. सॉरी हा, होय सॉरी सॉरी हा बाळा, सॉरी हा. ही पाठी तुझी आहे का? काय काय लिहिते? ABCD बोलून दाखव मला. तसं नाही, पूर्ण बोलून दाखव. कोण बघते? पळते कशाला? इकडे ना मला. अगं मला इकडे इकडे उड.
घाणेरडे आहेत ना काका?
शी सॉरी, धर परत पुसू.
काका घाणेरडे आहेत.
अगं काय आहे, मला सर्दी झाली आहे.
मम्मीला नाव सांग तुझ्या.
मम्मीला नाव सांगते, सांगणार?
काय पप्पाला नाव सांग.
अगं सर्दी झाली ना काकाला, आता तुला खोकला झालं, तू कसं खोकणार? <coughs> मग आम्ही तुझ्या मम्मीला नाव सांगायचं का? सांग बरं.
काकाला दवाखान्यात न्यायचे आता.
आता दवाखान्यात जाणार, इंजेक्शन घेणार एक.
तुला सर्दी झाल्यावर जातो ना तू दवाखान्यात? अय्यो.
तोंडात पोरीला समजायला जाऊ. अगं अगं हे पंपानी मारते, बाद झालं, जाऊ दे. पोरी घरी चालली ती निघून डायरेक्ट. घरी का चालली पण? अभ्यास करायला का? बस बस, इथं खेळ पोरांसोबत. हॅलो गाईज, तर अशा प्रकारे झालाय हो Prank. काय माहितीये तुम्हाला आवडतं का नाही, मे बी आवडलच तर नक्कीच नक्कीच कमेंट मध्ये सांगा कसा वाटला व्हिडिओ.
आवनीला बोलव, आवनीला.
हे अवनी, हे अवनी, अवनी, अवनी इकडे. काय विचारू?
फॅन बंद करा. मोठ्याने मोठ्याने.
हॅलो.
कसे आहात? जेवले का? इकडे बघा. बोल परत बोल. हॅलो गाईज बोल ना.
देत.
तर यांच्यावरती झालंय. तुम्हाला वाटलं होतं का मी असं करल म्हणून? ओवी, तुला असं वाटलं होतं का मी तुझ्या अंगावर शिंकल म्हणून? तुझ्या अंगावर मी शिंकल, तुला असं वाटलं होतं का अवनी?
मला
तुला नव्हतं वाटलं ना काका असं शिंकल तुझ्या अंगावरती? पण काय करणार, मला सर्दी झाली होती, मी शिंकलो तुझ्या अंगावरती. तर सगळेजण हाय करा तिथं.
हाय करा.
नक्की कमेंट मध्ये सांगा कसं
तुमचे नाव सांगा सगळ्यांनी.
आरुषी आरोही सचिन चव्हाण.
तुझं नाव काय?
तुझं ओवी.
तुझं नाव काय?
आवनी.
आवनी पांडकर.
अगं, पप्पाचं नाव?
पप्पाचं नाव हा?
काय? न्यूटन नाही, विठ्ठल. न्यूटन नाही, हा विठ्ठल.
इटल इटल बोलायला येत नाही आम्हाला, है ना?
बाय करा, चला, बाय बाय.
आवनी बोल, मम्मी को लाईक करो.
लाईक करो, लाईक करो.
कच कच कच.
असं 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 लाईक करो, लाईक करो.
सबस्क्राईब करो, सबस्क्राईब करो.
चला, बस झालं.
आज सुट्टी आहे का तुम्हाला शाळेला? म्हणून आज सकाळपासून आमच्या इथे खेळतात हे सगळेजण, आहे ना?
स्टार्टिंग.
बाय करा.
Bye bye.